राम सातपुतेंच्या हत्येचा कट, उत्तम जानकरांचा पलटवार, म्हणाले मुर्दाड माणसाला कोण मारणार, प्रसंगही सांगितला. भाजप नेते तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा परिषद निवडणूक निकालानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर केलेल्या आरोपामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. माळशिरसचे माजी आमदार आणि भाजप नेते राम सातपुते यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याचे धक्कादायक वक्तव्य जयकुमार गोरे यांनी केलं होतं आणि त्यास राम सातपुते यांनीही दुजोरा दिलेला असून माझ्या हत्येच्या कटाबाबत पोलीस खाते आणि गुप्तचर विभाग चौकशी करत आहेत असंही त्यांनी म्हटले. त्यांना काहीतरी गोष्टी निदर्शनास आल्या असून त्याचबरोबर गुप्त माहिती देखील मिळाल्याचं राम सातपुते यांनी म्हटलंय. आता या आरोपावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार उत्तम जानकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या हत्येच्या कटाबाबत पोलीस खाते आणि गुप्तचर विभाग चौकशी करत आहे. SP, IG, राज्याचं गुप्तहेर खातं हे सगळे मिळून तपास करत आहेत. तपासात सत्य समोर येईल, मी याबाबत स्पष्ट बोलणार नाही. ज्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात येत आहे ते मिळून सर्व काही कट करत असल्याचं पुढे येत आहे. माळशिरस तालुक्यातील लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे. त्यातल्या एकेकाला बोलावून तपास सुरू आहे. मोहिते पाटील यांच्या संदर्भातील काही लोक अंगावर घालण्याचा प्रयत्न करतात असं राम सातपुते यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना म्हटलंय. आता यावर उत्तम जानकर यांनी पलटवार केलाय.
असतील त्यांच्या हत्येचा कट रचला गेलाय राजकीय विरोधकांकडून असं म्हणतात, काय नेमकं उत्तर असणार आहे?
नाही बाबा, पालकमंत्र्याविषयी त्यांनी म्हटलं असेल तो थोडं तिथं अशी धराधरी झाली, ढकलाढकली झाली, फार मोठा काही विषय नव्हता त्याच्यामध्ये. आणि पालकमंत्र्यांनी आपलं त्याच्यावरती आपलं काय म्हणतो आपण त्याला सांगण्याचा प्रयत्न केला असेल. यापेक्षा जास्त काय त्याच्यामध्ये फार महत्त्वाचं आहे. आणि इलेक्शनमध्ये होतं ते उत्साहाच्या भरात सगळे कार्यकर्ते असतात.
नाही, पण राम सातपुते यांचं
नाही, पण पालकमंत्र्यांसारख्या मंत्र्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत, कारण त्यांच्या हत्येचा कट रचला गेलाय. धराधरी ही किरकोळ बाब आहे, मात्र हत्येचा कट रचला गेला असं मंत्री सांगतायत, एक राज्याचे जबाबदार. काहीतरी गंभीर त्याच्यामध्ये असेल आणि त्यांचा रोष जो आहे तो माळशिरसच्या सत्ताधाऱ्यांकडे आहे.
<laughs> नाही काय आता नाही नाही, मग याच्याविषयी आता पालकमंत्र्यांना जास्त माहिती असेल आणि ते माहिती देतील. पण त्यांना आता माजी आमदाराला कोण आता त्याच्या हत्येचा कट रचण्या इतपत तुम्हाला वाटतं काय असं असेल?
राम सातपुतेंचं असं म्हणणं आहे की हा कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा प्रकार आहे आणि कार्यकर्त्यांच्या कर्वे हत्या करण्याचा प्रयत्न आहे माझा, आणि SID आणि IBला रिपोर्ट आहे.
नाही, ते राम सातपुतेनेच आगाऊपणा केला. तो असा तो हिन पिस्तूल नसतं का त्यांचं गुलालाचं, ते त्या बाबा मानेच्या तोंडावर मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची मतमोजणी होती आणि ते हरले अशी बातमी आली. त्यामुळे ते रागाने एकमेकाला भिडले. इलेक्शनमध्ये अनेक ठिकाणी होतं, लाठीचार्ज होतो, अनेक घटना होतात त्याच्यामध्ये. आणि <clears throat> मुर्दाडाला कोण मारणार?
मोबाईल.
आता कशासाठी मारायचं त्याला?
पण मग राजकारणामध्ये ही संस्कृती कुठेतरी वाढते किंवा जोपासली जाते का आणि त्याचं मग अशा पद्धतीचं त्याचं समर्थन होऊ शकतं का?
एक नाही, पालकमंत्र्यांनी भीती घालण्यासाठी म्हणजे रामभाऊ सातपुतेंना जे कार्यकर्ते अंगावर आले त्यांना भीती घालण्यासाठी पालकमंत्री.
Bureau report, SBN Marathi, Solapur.